ठरलं तर मग या मालिकेच्या सतरा जुलैच्या जबरदस्त भागा फायनली कोर्टामध्ये साक्षी ते लॉकेट घालून आले. अर्जुनने ते लॉकेट मॅच केलंय आणि कोर्टामध्ये अजून एक पुरावा सादर करत फायनली साक्षीचा कार्यक्रम होत साक्षी त्या ठिकाणी गेली होती हे इन्स्पेक्टरनी एका साक्षीने सांगितलं. नक्की काय घडलंय पाहूया. इकडे रात्रीच्या वेळेला सायलीला झोप येत नसते. तिला समजलेलं असतं की प्रतिमा आत्यांची तब्येत बरी नाही आहे आणि त्यामुळे ती सतत तोच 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 विचार करत असते. आणि त्याच वेळेला तिला आता झोपेत असताना किंवा अर्ध्या झोपेत असताना अचानकपणे प्रतिमाचं स्वप्न पडलं. प्रतिमा आपल्याला मदतीसाठी अपेक्षा करत आहे. सायली मला वाचव, सायली मला वाचव असं म्हणत ती ज्या वेळेला आता इकडे अपेक्षा करत आहे मदतीची, तेच आता इकडे लगेचच सायलीला जाग येते. प्रतिमाचा तिला चेहरा दिसतो झोपेमध्ये आणि प्रतिमा जीवाच्या आकांताने तिला ओरडत असते, सायली सायली मला वाचव, सायली मला वाचव असं म्हणत ती आपल्या सायलीला आवाज देत असते. हे सगळं सगळं सायलीला आठवत असतं आणि सायली झोपेतनं जोरात किंचाळत ओरडते, प्रतिमा आत्या, प्रतिमा आत्या असं म्हणत ती ओरडत असताना इकडे अर्जुनला जाग येते. अर्जुनला जाग येते आणि तो म्हणतो काय झालं? यावरती सायली म्हणते मला प्रतिमा आत्यांची खूपच चिंता वाटत आहे, काय झालं असेल, ठीक असतील ना त्या? यावरती अर्जुन म्हणतो हो तू नको काळजी करू, कारण कसं आहे ना आत्ताच वेळ जर का आपण तिला कॉल केला तर उगाचच रात्रीच्या वेळेला आपला कॉल आला म्हणून ती खूप डिस्टर्ब होईल आणि त्यामुळे आत्ता नको, आपण नंतर ना उद्या कोर्टाची केस झाली की तिला जाऊन भेटूया. यावरती सायली सांगायला लागते पण नक्की ना? यावरती अर्जुन म्हणतो हो तुम्ही अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. असं म्हटल्यावरती मग मात्र सायली आणि अर्जुन आता दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये जाण्याची तयारी करायला लागतात. त्याच वेळेला इकडे आता इकडे प्रतिमाची अवस्था पण बिकट असते. तिला आता या सगळ्यामध्ये आपल्याला भास झाला ही गोष्ट खूपच त्रासदायक होत असते आणि आता त्याच वेळेला इकडे सगळेजण प्रतिमाला समजवत असतात. प्रतिमाला सगळेजण सांगत असतात आणि त्यावेळेला प्रतिमाला रविराज म्हणत असतात हे बघ काहीही झालं ना तरीसुद्धा तू आता झोपी जा आणि आता दुसऱ्या दिवशी तुला उठायचं सुद्धा आहे. यावरती प्रतिमा म्हणते नाही मला झोप नाही येणार आहे, मला खूपच भास होतात, मला खूप वाईट वाटते. यावरती सुमन म्हणते काही काळजी करू नका वहिनी, अहो काही नाही, ठीक होईल सगळं. त्यावरती आता इकडे सुमन म्हणायला लागते भाऊजी आपण एक काम करूया का, आपण सायलीला कॉल करूया का, सायलीला कॉल करूया का, कदाचित ना प्रतिमा वहिनींना बरं वाटेल. यावरती प्रतिमा आता बरं वाटलं असं तरी सुद्धा आता खूप रात्र झालेली आहे असं रविराज म्हणतात. रविराज म्हणतात की नाही सुमन अगं ते आपण त्यांना आत्ताच्या वेळेला डिस्टर्ब करणं बरोबर नाही आहे. आत्ता जर का आपण त्यांना फोन केला तर मागच्या वेळेसारखे धावत पळत ते जर का आता परत इकडे आले तर म्हणजे कसं आहे आपल्यामुळे त्यांना त्रास नको ना असं मला वाटतं. यावरती मग सुमन म्हणते हो ते पण ठीक आहे, त्यावरती प्रतिमाला मात्र आता आपल्यावरती रवी म्हणजे आता इकडे नागराजने जो काही हल्ला केला तो सतत आठवत असतो आणि ती स्वतःच खूप उदास होत असते. प्रतिमाला या सगळ्यातून बाहेर कसं पडायचं काहीच कळत नसतं आणि रविराज मात्र तिला समजवत असतात. असं म्हणत रविराज म्हणतात, तू झोपी जा, मी सायलीची तुझी भेट नंतर घडवून आणीन. दुसऱ्या दिवशी कोर्टात येण्याचा दिवस उजाडतो. दामिनी कोर्टामध्ये आलेली असते आणि ज्या वेळेला दामिनीला इकडे आता साक्षी पाहते त्यावेळेला साक्षी आता सांगत असते, मला असं वाटते की दामिनीच्या चेहऱ्यावरती जो काही कॉन्फिडन्स आहे ना तो बघून आज केसचा आपणच जिंकणार, म्हणजे आपल्याच साईडने आज केसचा पलडा भारी होणार अशी मला खात्री आहे. यावरती मग आता इकडे महिपत सांगायला लागतो, मला तर शंभर टक्के खात्री आहे की दामिनी या सगळ्यामध्ये काहीतरी चमत्कार करणार. बरं, हे सगळं चालू असताना इकडे रविराज अर्जुन येतात आणि सायलीसुद्धा येते. तोपर्यंत प्रिया आणि नागराज पण येऊन बसलेले असतात. मग सायली आता रविराजांच्या इथे येते. रविराजांच्या इकडे आल्यावरती सायली म्हणायला लागते, रविराज काका कसे आहात तुम्ही? म्हणजे तुम्ही आत्ता फोनवरती बोलत होतात ना? रविराज त्यावेळेला सुमनसोबत फोनवरती बोलत असतात आणि सुमनला तुम्ही दोघी ठीक आहात ना, काही प्रॉब्लेम नाही आहे ना, असं आता सांगत असतात. म्हणून सायली विचारायला लागते की रविराज काका काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना, म्हणजे तुम्ही ठीक आहेत ना प्रतिमा आत्या, तुम्ही आत्ता कॉल केलात ना म्हणून मी विचारलं. असं म्हटल्यावरती मग आता रविराज म्हणतात, नाही नाही तसं काही काळजीचं नाही आहे, पण जरा ना प्रतिमाची तब्येत बरी नाही आहे, पण आहे सुमन, तू नको काळजी करू. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली म्हणते ठीक आहे. आणि मग त्यानंतर सगळेजण कोर्टामध्ये येतात, जज साहेब येतात आणि केस सुरू करण्यासाठी सांगतात. मग अर्जुन सांगायला लागतो, मी कोर्टाचा कोणत्याही प्रकारे वेळ वाया न घालवता डायरेक्ट मुद्द्यावरती येऊ इच्छितो आणि डायरेक्ट साक्षी शिकरे यांना पहिल्यांदा विटनेस बॉक्समध्ये बोलवू इच्छितो. इकडे प्रिया मात्र आता खूपच गडबडलेली असते आणि प्रिया म्हणते, इथून आपण घरी जाऊ ना की डायरेक्ट जेलमध्ये, काहीच कळत नाहीये, कारण अर्जुनच्या तोंडावरचा जो काही कॉन्फिडन्स आहे ना तो बघून मला आता खूपच भीती वाटायला लागलेली आहे. यावरती नागराज म्हणतो, अगं मनातल्या मनात विचार करताना तरी जरा म्हणजे चांगला विचार कर, कसं आहे ना उगाचच काहीतरी विचार करून तू आता निगेटिव्ह हे करू नको. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच इकडे आता प्रिया म्हणायला लागते, कसला निगेटिव्ह नि कसला पॉझिटिव्ह, मला तर काही कळतच नाहीये. तोपर्यंत इकडे आता कोर्टामध्ये विटनेस बॉक्समध्ये साक्षी शिकरे यांना बोलवल्यावरती अर्जुन सांगायला लागतो, पहिल्यांदा या वेळेला तरी तुम्ही कोर्टासमोर खरं बोलणार आहात ना, म्हणजे कोर्टामध्ये जे काही खरं आहे ते कोर्टाला तुम्ही सांगाल अशी मी अपेक्षा करतो. म्हणजे कसं आहे, निदान या वेळेला तरी या वेळेला तरी आता खऱ्या गोष्टी येऊ दे कोर्टासमोर. असं म्हटल्यावरती मग दामिनी ऑब्जेक्शन घेते आणि दामिनी ऑब्जेक्शन घेत म्हणते, मिलॉर्ड हे माझ्यानं माझ्या अशिलाकडून सतत त्याच्या तोंडून जे काही हवंय तेच वदवून घेत आहेत, स्वतः स्वतःचं चित्र उभं करतायत आणि सारखं त्यांना खोटारडे खोटारडे ठरवतायत आणि हे काही मला पटत नाही. असं दामिनीने ऑब्जेक्शन घेतल्यावरती अर्जुन म्हणतो, मला असं वाटतंय की तुम्ही विसरताय, मागच्या वेळेला तुमचा क्लायंट तीन वेळा कोर्टासमोर खोटं बोलला आणि तीन वेळेला कोर्टासमोर खोटं बोलल्यामुळे त्यांना शिक्षा पण मिळाली होती आणि गेल्याच हिअरिंगला गेल्याच हिअरिंगला खोटं बोलल्यामुळे त्यांना दहा हजार रुपये दंड पण झाला होता. असं असताना मी चित्र उभं करतोय? मी चित्र कोणतंही उभं करत नाहीये, त्यांनी जे काही केलंय ना ते फक्त मी सांगतोय. यावरती जज साहेब ऑब्जेक्शन फेटाळून लावतात आणि त्यानंतर ते आता अर्जुनला बोलण्याची परवानगी देतात. अर्जुन म्हणतो, किमान यावेळेला तरी गीतेवरती हात ठेवून तुम्ही शपथ घ्यावी की मी जे काही बोलेन ते खरं बोलेन, खोटं काही बोलणार नाहीये, कारण परत परत तुम्हाला कोर्ट काही चान्स देणार नाहीये. असं म्हणत अर्जुन आता एकदम साईड बॅकग्राऊंड असा काही करत असतो की ज्याच्यामुळे आता साक्षी या सगळ्यामध्ये अशी काही अडकेल की तिला म्हणजे पूर्णपणे ट्रॅप करता येईल. मग हे सगळं चालू असताना आता दामिनी खाली बसते. मग त्यानंतर अर्जुन म्हणायला लागतो, तुम्ही सांगितलं होतं की तुम्ही कधीही म्हणजे आश्रमाच्या आतमध्ये गेला नव्हतात, बरोबर आहे? यावरती आता इकडे साक्षी सांगायला लागते, हां म्हणजे मी एवढं मात्र नक्की सांगू शकते की मी खुनाच्या रात्री आश्रमात गेले नव्हते. यावरती अर्जुन सांगायला लागतो, नाही नाही मला ते नका सांगू, म्हणजे तुम्ही याच्या खुनाच्या आधी किंवा खुनाच्या नंतर आश्रमात गेला होतात का? यावरती साक्षी म्हणते, हे बघा मी तुम्हाला या आधीसुद्धा सांगितलेलं आहे की मी एकदाच आश्रमात गेले होते मधुभाऊंसोबत बोलण्यासाठी आणि तेव्हासुद्धा मी फक्त बाहेरच उभी होते, मी आतमध्ये बिलकुल गेले नव्हते, मी आत गेले नव्हते आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मी पुन्हा पुन्हा तेच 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 तुम्हाला सांगू इच्छित नाहीये. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली मला पण तेच ऐकायचं आहे की तुम्ही कधीही आश्रमात गेला नव्हतात, बरोबर आहे? मग आता मी जे काही साक्षी पुरावे सांगणार आहे ना त्याच्यावरून तुम्ही आता नक्की आश्रमात कधी कुठे कसे गेला होतात ना ते तुम्ही एक्सप्लेन करा, बस झालं. असं म्हटल्यावरती अर्जुन आता कोर्टासमोर सांगायला लागतो की मला कोर्टासमोर असे काही पुरावे सादर करायचे आहेत की ज्याच्यामुळे साक्षी शिकरे ह्या आश्रमात गेल्या होत्या हे सिद्ध होईल. मिलॉर्ड, हे कार्ड प्रीती बुटीकचं, हे कार्ड प्रीती बुटीक हे एक खूप हायफाय ब्युटिक आहे, तिथे फक्त खूप महागडे कपडे मिळतात आणि आश्रमाच्या इथे असे कोणी कपडे वापरत नाही किंवा त्या बुटीकमध्ये कुणी आश्रमातलं जाऊ शकत नाही आहे. तर आम्हाला त्या ठिकाणी हे कार्ड सापडलेलं आहे आणि त्यानंतर आम्हाला साक्षी शिकरे या त्या बुटीकमध्ये जायच्या याची पूर्ण माहिती मिळालेली आहे. म्हणजे याचे सगळे जे काही पुरावे आहेत, बिलं आहेत, बिलावरती साक्षी शिकरे यांचं नाव आहे, हे सगळं सगळं आम्हाला सापडलेलं आहे आणि त्यामुळे साक्षी शिकरे या त्या बुटीकमध्ये जायच्या आणि त्यानंतर त्यांचंच कार्ड आमच्या इकडे आश्रमात पडलं होतं हे सिद्ध होतंय. म्हणजे त्या आश्रमात गेल्या होत्या हे सिद्ध होण्यासाठी हा एक पुरावा कारणीभूत होऊ शकतो. असं म्हणत अर्जुन आता बुटीकमधले, प्रीतीज बुटीकमधले जे काही बिलिंग असतात किंवा प्रीती बुटीकचं ते कार्ड सापडलेलं, हे सगळं कोर्टासमोर सादर करतो आणि जज साहेबांच्या समोर ते इत्यंभूतपणे मांडतो. त्यावरती मग आता इकडे साक्षीला सायलीला मात्र एक वेगळीच चिंता असते, कारण ते सगळे पुरावे जळलेत हे आता कोर्टासमोर पोलिसांनी सांगितलेलं असतं. मग पुरावे जळलेत तर हे कार्ड कुठून आलं, हा मुद्दा जर का आता निघाला तर केस वीक होणार असते, म्हणून सा सायली थोडीशी चिंतेत असते. आणि नेमका तोच मुद्दा इकडे आता दामिनी देशमुख बरोबर अचूक उचलते आणि दामिनी सांगायला लागते, खरंच अर्जुन सुभेदार हे खरंच वकील आहेत ना, आणि ते ॲडव्होकेट रविराज किल्लेदार यांचे शिष्यच आहेत ना? मला खरंच चिंताच वाटायला लागलेली आहे त्यांची. म्हणजे तसं बघायला गेलं तर त्यांनी हा विषय अशा पद्धतीने जो काही मांडलाय ना ते काही मला पटलं नाही. म्हणजे एक कार्ड सापडलं आणि कधीतरी साक्षी शिकरे या तिकडे खरेदी करत होत्या म्हणून त्या आश्रमात गेल्या आणि खून त्यांनीच केला. इतका हास्यास्पद कोर्टामधलं आर्ग्युमेंट मी कधी पाहिलं नव्हतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला कोर्टासमोर हा मांडायचा आहे की जर का म्हणजे जे पुरावे अर्जुन सुभेदार यांना कोर्टामध्ये सापडले ते पुरावे जर का जळून खाक झाले होते, मग हा पुरावा आला कुठून, असं म्हणत तिने बरोबर मेन मुद्दा उचललेला असतो, ज्या मुद्द्यामध्ये पॉइंट असतो. आणि इकडे अर्जुन थोडासा गडबडतो, अर्जुन गडबडतो, इकडे सायली गडबडते. सायली विचार करते ज्या गोष्टीची भीती होती तीच गोष्ट झाली. दामिनीने अचूक तो मुद्दा उचललेला आहे आणि त्या मुद्द्यामध्ये आता अर्जुन सर काय उत्तर देतील हा मुद्दा तिने उचलला नसता तर कदाचित केस स्ट्रॉंग झाली असती, पण या मुद्द्यामुळे कदाचित आपली बाजू वीक होऊ शकते. म्हणून ती सारखी सारखी दाराकडे बघत असते. तिला कोणाचं तरी येणं अपेक्षित असतं आणि त्यामुळे ती व्यक्ती अजून न आल्यामुळे आता इकडे सायली खूपच उदास होत असते. त्यावेळेला आता इकडे दामिनी म्हणते, मला अर्जुन सुभेदार यांना परत विचारायचं आहे की जर का पुरावे जळून गेले होते तर हा पुरावा तुमच्याकडे कसा आला? याचं उत्तर जोपर्यंत ते देत नाहीयेत ना तोपर्यंत ह्या केसचं हे पुढे जाऊ शकत नाहीये. आता सायली विचार करते, ज्याची भीती होती तेच झालं. दामिनीने अचूक तो पॉइंट उचलून काढलेला आहे. आता काय करायचं असं आता सायली विचार करत असते. त्याच वेळेला मग आता इकडे जज साहेब म्हण, अर्जुन सुभेदार तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल की जर कोर्टामध्ये पुरावे जळून गेले होते तर हा पुरावा तुमच्याकडे कसा आला, आणि जर तुमच्याकडे उत्तर नसेल तर हा पुरावा कोर्टामध्ये ग्राह्य धरता येणार नाही. डायरेक्ट जज साहेबांनी आता इकडे हा पुरावा फेटाळून लावलेला असतो आणि त्यामुळे आता लगेचच इकडे आता सायली थोडीशी गडबडते. आणि त्याच वेळेला आता कोर्टामध्ये अर्जुनच्या मदतीला येतात ते म्हणजे त्याचे इन्स्पेक्टर मित्र जे त्याचे मित्र असतात आणि त्यामुळे ते त्याच्यासाठी मदत करण्यासाठी कोर्टात आलेले असतात. आणि त्यानंतर मग आता इकडे हा पुरावा फेटाळणार तितक्यात इन्स्पेक्टर साहेब इन्स्पेक्टर साहेबांची एंट्री होते आणि ते म्हणतात, मिलॉर्ड, मला या पुराव्याबद्दल काहीतरी बोलायचं आहे. ज्या वेळेला हे पुरावे सबमिट केले तेव्हा तिथला इन्चार्ज मीच होतो आणि हे पुरावे माझ्याचकडे सबमिट झाले होते. त्यामुळे हा पुरावा कसा काय इथपर्यंत आला किंवा हा पुरावा का जळून गेला नाही याबद्दलची सगळी माहिती मी कोर्टाला सांगू इच्छितो. असं म्हणत डायरेक्ट इन्स्पेक्टर साहेबांनी एंट्री केलेली असते आणि इन्स्पेक्टर साहेबांची एंट्री झाल्यावरती मग अर्जुनच्या जीवात जीव येतो, कारण खूप महत्त्वाचं काहीतरी इन्स्पेक्टर साहेब सांगणार असतात. जज साहेब म्हणतात, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ना ते तुम्ही एक काम करायचं, विटनेस बॉक्समध्ये येऊन बोला. असं म्हणत ते आता पोलिसांना विटनेस बॉक्समध्ये बोलवतात. विटनेस बॉक्समध्ये बोलवल्यावरती मग आता इकडे ते सांगायला लागतात पोलीस की खरं सांगायचं तर सगळे पुरावे माझ्याच ताब्यात आले होते, सगळे पुरावे ताब्यात होते, पण ज्या वेळेला ते पुरावे जळले ना त्याच वेळेला हे जे कार्ड आहे ना हे कार्ड मी तपासणीसाठी माझ्या ड्रॉवरमध्ये ठेवलं होतं. म्हणजे ते ना ऑथेंटिक आहे किंवा नाही हे रिसर्चसाठी पाठवायचं होतं, त्यामुळे ते माझ्या ड्रॉवरमध्ये होतं आणि बाकी सगळे पुरावे जळून खाक झाले होते आणि त्यामुळे हा पुरावा माझ्याकडे राहिला. यावरती दामिनी आता इकडे लगेचच सांगायला लागते, मग मला एक गोष्ट विचारायची आहे की तुम्ही एक गोष्ट सांगा मला की या सगळ्यामध्ये तुम्ही जर का हे सगळं केलं तर तुम्ही कोर्टाला इन्फॉर्म का नाही केलं, का नाही कोर्टाला सांगितलं की हा पुरावा तुमच्याकडे आहे? त्यावरती मग इन्स्पेक्टर साहेब म्हणायला लागतात, हो माझं चुकलंच, पण खरं सांगू का तर हे सगळं का घडले माहिती आहे का? म्हणजे ना मी घाबरलो होतो की माझ्या अखत्यारीत असताना हे पुरावे जळलेत, म्हणजे खूप मोठा हे नष्ट झालेला आहे इव्हिडन्स आणि त्यामुळे कोर्ट मला काही शिक्षा देईल का किंवा माझ्या नोकरीवरती काही परिणाम होईल का, म्हणून मी जरा घाबरलो होतो. पण आज ज्या वेळेला वेळ आली की खरं काय खोटं काय करायची त्यावेळेला मी ही भीती सोडून आता डायरेक्ट कोर्टासमोर आलेला आहे आणि त्यामुळे तुम्ही या गोष्टीचा विचार करावा. मी आणि कायद्याच्या अखत्यारीतच राहून सगळं केलंय, मी कायद्याच्या अखत्यारीच्या बाहेर जाऊन खरंच काही केलेलं नाहीये, या गोष्टीचा सुद्धा तुम्ही विचार करावा. असं म्हटल्यावरती मग आता हे सगळं बोलल्यावरती जज साहेब म्हणतात, ठीक आहे, हा पुरावा तर आपण ग्राह्य धरतो आहोत. आता पोलिसांनी ही साक्ष दिल्यावरती तो पुरावा पण ग्राह्य होणार असतो आणि तो जो काही तुकडा असतो लॉकेटचा तो सुद्धा ग्राह्य धरला जाणार असतो. दामिनीने कितीही ऑब्जेक्शन घेतलं तरी जज साहेबांनी तो पुरावा आता ग्राह्य असं आहे असं धरल्यामुळे मग आता अर्जुनचा कॉन्फिडन्स वाढतो आणि अर्जुन या सगळ्यामध्ये आता पुढचा पुरावा जो की जास्त महत्त्वाचा असतो तो पुरावा सादर करण्यासाठी आता इकडे तयार होतो. हे सगळं चालू असताना मग आता इकडे साक्षी जराशी गडबडते, कारण एक एक करत एक एक करत आता सगळ्या गोष्टी उलट्या पडत चाललेल्या आहेत. हे जेव्हा तिला समजतं त्यावेळेला तिला आता धक्का बसलेला असतो. बरं, हे सगळं झाल्यावरती आता इकडे पोलिसांनी दिलेली साक्ष ही खूप निर्णायक ठरते आणि अर्जुन सांगायला लागतो, आता पुन्हा मला साक्षी शिकरे यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवायचं आहे, त्यांची चौकशी करायची आहे. इकडे तोपर्यंत प्रिया चांगलीच गडबडलेली असते. नक्की काय चाललंय, अर्जुन हे सगळं काय करतोय मला कळत नाहीये. आणि मग पुन्हा एकदा साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलवलं जातं. साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलवल्यावर मग हे सगळं चालू असताना मग आता इकडे लगेचच साक्षी विटनेस बॉक्समध्ये घाबरत घाबरत येते. अर्जुन सांगायला लागतो, आता मला साक्षी शिकरे यांना एक खूप महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. याआधी तर जर का त्या कधीच आश्रमात गेल्या नव्हत्या तर मुळातच हे कार्ड तिकडे आलं कसं एक, आणि दुसरी गोष्ट जी मला विचारायची आहे ती गोष्ट आता मी सगळ्या कोर्टासमोरच विचारणार आहे किंवा सगळ्या कोर्टासमोरच आता इकडे मला कोर्टासमोरच सिद्ध करायचं आहे. असं म्हणत मग आता अर्जुनने दुसरा बॉम्ब फोडलेला असतो. अर्जुनने हा बॉम्ब फोडताच महिपत, साक्षी आणि दामिनी या सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. नक्की आता काय हे सगळं झालंय किंवा अर्जुनकडे कोणता पुरावा आहे याचा सगळेच जण विचार करत असतात. महिपत शिखरे तर पूर्णपणे घाबरलेला असतो आणि नक्की या अर्जुनच्या हाताला काय लागले हे आता त्याला कळत नसतं आणि त्यामुळे आता तो पूर्णपणे गडबडलेला असतो आणि सगळेच जण विचार करत असतात की नक्की काय घडलं. त्यानंतर मग आता विटनेस बॉक्समध्ये साक्षी आल्यावरती अर्जुन सांगायला लागतो, मला एक सांगायचं आहे कोर्टाला की साक्षी शिकरे यांनी त्यांच्या गळ्यामध्ये आत्ता जे काही लॉकेट किंवा काही जे घातलेलं आहे ना ते कोर्टाला दाखवावं. आता यावरती सुद्धा दामिनी ऑब्जेक्शन घेणार. दामिनी या सगळ्यामध्ये आता लॉकेटचा काय संबंध, केस भरकटते असं तसं. त्यावरती अर्जुन सांगतो, ज्या वेळेला लॉकेट दाखवलं जाईल ना त्याच वेळेला हा संबंध लक्षात येईल. आणि त्यानंतर मग आता अर्जुन कोर्टाला विनंती करतो की मला ह्यांनी जे काही लॉकेट आज घातलंय त्याबद्दल आता इकडे त्यांना दाखवण्याची परवानगी द्यावी. यावरती आता इकडे साक्षी परवानगी म्हणजे साक्षीला परवानगी नाकारण्याचा प्रश्नच येत नसतो. जज साहेब सांगायला लागतात, साक्षी शिकरे तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये काय घातलेलं आहे ते आता अर्जुन सुभेदार यांना दाखवा. असं म्हटल्यावर ती साक्षी गडबडते आणि नेमकं तिने ते लॉकेट घातलेलं असतं जे लॉकेट तिला आईने दिलेलं आहे आणि त्याचा अर्धा तुकडा अर्जुनकडे आहे. पण आता कोर्टासमोर काहीही बोलता येत नसल्या कारणाने आता इकडे साक्षीला ते लॉकेट आपल्या गळ्यामध्ये आहे हे दाखवावं लागतं. मग साक्षी ते लॉकेट गळ्यातलं दाखवते. ज्या वेळेला साक्षी ते लॉकेट दाखवते त्याच वेळेला अर्जुन आपल्याकडचा तुकडा काढतो आणि तो तुकडा तिच्या लॉकेटला मॅच करतो आणि त्यानंतर तो सांगतो परफेक्ट मॅच. असं म्हणत अर्जुनने आता या सगळ्यामध्ये तिच्या लॉकेटचा तुकडा को इकडे आश्रमात सापडल्याचं सगळ्यांच्या समोर आणलेलं असतं आणि फायनली साक्षी शिकरे ही त्या आश्रमात खुनाच्या रात्री गेली होती हे सिद्ध झालेलं असतं. आता हे सगळं कळल्यावरती सायलीला खूपच आनंद होतो आणि त्यानंतर त्यानंतर साक्षी पूर्णपणे गडबडलेली आहे.